ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तू मला फार आवडतेस असं म्हणून तीस वर्ष विवाहित महिलेचा विनयभंग केल्याची घटना राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा परिसरामध्ये सव्वीस फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. या घटनेमधील तीस वर्षीय विवाहित महिला ही राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा परिसरामध्ये तिच्या कुटुंबासोबत राहते. सव्वीस फेब्रुवारी रोजी दुपारी साडेतीनच्या दरम्यान त्यांच्या घराच्या समोर असलेल्या झाडाखाली ती झोपली होती. त्यावेळी आरोपी तिथे आला आणि त्यानं सदर विवाहित महिलेला तू मला फार आवडतेस असं म्हणून तिचा विनयभंग केला. तेव्हा सदर महिलेनं आरडाओरडा केला. त्यावेळी आरोपी तिथून पळून गेला. घटनेनंतर पीडित महिलेनं तिच्या नातेवाईकांसह राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आहे आणि फिर्याद दाखल केली आहे. तिच्या फिर्यादीवरून आरोपी आबासाहेब विधाटे याच्यावरती विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.